मद्यधुंद मुलींनी सर्व मर्यादा मोडल्या, पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ, पोलिसांना अटक. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील विरार येथील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तीन मुली पोलिसांशी गैरवर्तन करत आहेत. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक तरुणी पोलीस कर्मचाऱ्याला सतत शिवीगाळ करत आहे. मात्र घटनास्थळी असलेल्या अन्य दोन मुली त्याला तेथून हटवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र ती तरुणी सतत पोलीस कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत असते. त्यानंतर महिला कॉन्स्टेबलने मध्यस्थी करून त्याला पोलीस ठाण्यात नेण्यासाठी ऑटोरिक्षामध्ये नेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान तरुणीचे इतर दोन मित्र पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न करतात. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली. विरारमधील पंखा फास्ट बार आणि लाउंज बाहेर झालेला गोंधळ. काव्या प्रधान, अश्विनी पाटील आणि पूनम अशी दारूच्या नशेत गोंधळ घालणाऱ्या मुलींची नावे आहेत. काव्याची मैत्रीण अश्विनी पाटील हिच्यावर महिला पोलीस अधिकाऱ्याचे केस ओढल्याचा आणि महिला बाउन्सरचा टी शर्ट फाडल्याचा आरोप आहे. आरोपी मुलींविरुद्ध भादंवीच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. तिघांनाही वसई न्यायालयात हजर केले असता तेथून त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.
साला. अबे थ्री स्टार, अबे थ्री स्टार है ये. थू, थू, थू. मैं मुझसे तेरी थ्री स्टार किस स्टार का थ्री स्टार है? स्टार, हाँ? तू सौ रुपए का थ्री स्टार है, थ्री स्टार है, किस स्टार का थ्री स्टार है? ढूंढे. थ्री स्टार है, थ्री स्टार है, थ्री स्टार है. मेरे सामने से आता है थ्री स्टार. अरे चल ए, चल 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 चल, मैं भी रेडी हूँ, मैं भी रेडी हूँ. तूने ए
ए, लाठी धर, लाठी धर, ए ए, लाठी धर, लाठी धर.
अरे नाही नाही, मार. ए, चल चल, जोर दाखव. चल, तुझ्यावर जोर दाखव.
मार मार, दोघांना मार.
पागल झाली का?